निशिकांत दुबेला मराठी महिला खासदारांनी घेरलं. जय महाराष्ट्रच्या घोषणा देताच हात जोडले. संसदेच्या लॉबीमधून निशिकांत दुबेनं काढला पळ. महिलांनी दुबेला जाब विचारला, तुमच्यात हिंमत आहे का? संजय राऊतांचा भाजपाला सवाल. सरसंघचालक भागवतांची मुस्लिम धर्मगुरूंशी बैठक. हरियाणा भवनमध्ये बैठक. गिरीश महाजनांचा एकनाथ खडसेंवर पलटवार. प्रफुल्ल लोढासह फोटो केला पोस्ट. सरकारचे संकटमोचक हनी ट्रॅपमध्ये अडकलेत, संजय राऊतांची महाजनांवर बोचरी टीका. कर्जमाफीसाठी प्रहारचा एल्गार, आज राज्यभर चक्काजाम आंदोलन. मुंबई साखळी बॉम्बस्फोटाप्रकरणी सर्वोच्च सुनावणी, हायकोर्टाच्या निर्णयाला राज्य सरकारकडून आव्हान. शिर्डीच्या साई संस्थानला पुन्हा धमकीचा मेल, भगवंत मन नावानं साई संस्थानला मेल. श्रावणात त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी नवे नियम, मंदिर रात्री 9 वाजेपर्यंत दर्शनासाठी खुलं राहणार. रायगडसह कोकणाला पावसाचा रेड अलर्ट, मुंबईला ऑरेंज अलर्ट, तर हवामान विभागाचा अंदाज.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.